CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
C.O साहेबान मेहरबान आणि ठेकेदार पैलवान. प्राप्त माहितीनुसार कळमेश्वर तालुक्यातील मोहपा नगर परिषद मधला ठेकेदारामार्फत बोगस काम करण्यात आले. मोहपा बायपास रोड नवीन झोपडपट्टीमधील पुलाजवळ वॉटर फिल्टर लावण्यात आले होते, पण ते काम करताना पुलाची एक दिवाल पूर्णपणे क्रॅक मारली आहे व पूल बाजूला 1.5 ते 1.75 फूट सरकली आहे. तेथून नागरिक येणे जाणे करतात. बैलगाडी, मोटरसायकल, ट्रक अशी वाहने त्या रस्त्यात जवळून जातात. वॉटर फिल्टरचं काम करत असताना त्या पुलाची काळजी घ्यायला पाहिजे होती, पण C.O साहेबांना विनंती करून सुद्धा या पुलाकडे लक्ष दिले नाही. हा पूल केव्हाही खचू शकतो आणि जीवितहानी होऊ शकते, कारण या पुलाला डायरेक्शन देण्यासाठी कुजलेली लाकडं याचं कुंपण दिलं. अशा बोगस कामाला परवानगी दिली कोणी? याला जबाबदार कोण राहणार? हे अधिकारी वर्ग नुसता खुर्च्या झिजवण्यासाठी आहेत का, असा जनतेने प्रश्न मोहपा नगर परिषद येथील जनताने केलाय. CT India News साठी प्रतिनिधी चंदू मडावी, कळमेश्वर.